नमस्कार मित्र हो, मी तुमचा mangesh sable बोलतोय. मित्र हो, उद्या मतदान आहे. मी सर्वांना विनंती करतो की सकाळी 8 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत सर्वांनी व्यवस्थित मतदान करून घ्यायचं आहे. वयोवृद्ध नागरिकांना मदत करायची आहे. उन्हाची वेळ आहे म्हणून सर्वांचं मतदान अगोदर सुरुवातीला करून घ्या. मित्र हो, लोकशाहीचा हा सण आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये आपण हा सण साजरा करायचा आहे. कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता सर्वांनी प्रचंड ताकदीने या ठिकाणी मतदान करायचं आहे आणि नक्कीच आपल्या मनातील उमेदवार निवडून आणायचा आहे. आता विरोधक बावळलेले आहे, अफवा पसरवता आहे. पूर्ण ताकदीनिशी मी आईची शपथ खाऊन, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाऊन तुम्हाला सांगितलंय की मी प्रामाणिक तुमच्याशी आहे आणि सर्वांनी प्रचंड ताकदीने या ठिकाणी मतदान करून आपला विजय खेचून आणायचा आहे. मला जनतेवर विश्वास आहे की तुम्ही योग्य उमेदवाराला, तुमच्यासाठी आवाज उचलणाऱ्या उमेदवाराला या ठिकाणी निवडून आणाल. मित्र हो, आपलं आयुष्य भविष्य बदलणारी ही निवडणूक आहे म्हणून सर्वांनी प्रामाणिकपणे आपल्या काळजातील उमेदवाराला खासदार करून या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं अस्तित्व भविष्य बदलण्याचं काम करायचं. धन्यवाद मित्र हो, धन्यवाद.